बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ इचलकरंजीतील सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज इचलकरंजी बंदची हाक देण्यात आली होती. या बंदमध्ये सर्वच घटक स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाल्यानं आज दिवसभर इचलकरंजीत शुकशुकाट दिसत होता. सायंकाळी आयोजित केलेल्या मानवी साखळीत हजारो नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान बंदच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि भारतातील हिंदू विरोधी देशविघातक कृत्य करणाऱ्या संघटना व्यक्तींविरोधात भारत सरकारनं कारवाई करावी, बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी त्वरित पावलं उचलावीत, बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोर रोहिंग्यांना देशाबाहेर हकलावं अशा मागण्यांसाठी सकल हिंदू समाजानं आज इचलकरंजी बंदची हाक दिली होती. त्यानुसार आज सकाळी घोषणाबाजी करत कार्यकर्ते फिरत होते. इचलकरंजीतील सर्व व्यापारी उद्योजकांनी आपापले व्यवहार बंद ठेवले तर शाळा महाविद्यालय सुद्धा बंद होती. इचलकरंजीतील थोरात चौकातील आठवडी बाजारातही आज शुकशुकाट होता. सकाळी एस टी सुरू झाल्याची माहिती समजताच काही कार्यकर्त्यांनी बस स्थानकात जाऊन घोषणाबाजी सुरू केली. दरम्यान पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढून बसस्थानक व्यवस्थापनाशी चर्चा केली. त्यानंतर एस टी सेवा आणि इचलकरंजीतील रिक्षाही दिवसभर बंद राहिल्या. सायंकाळी छत्रपती शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा मानवी साखळी करण्यात आली. त्यामध्ये माजी आमदार सुरेश हळवणकर, राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, अमृत भोसले, भगतराम छाबडा यांच्यासह हजारो नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान इचलकरंजी बंदच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी आज शहरात पाहणी केली. बंदच्या पार्श्वभूमीवर शहरात ठिकठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.